नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे श्रावणातील शेवटच्या सोमवारी. तर ह्या आठवड्यामध्ये तब्येतही ठीक नव्हती आणि खूप धावपळ असल्यामुळं काही व्हिडिओ आले नाहीत, ब्लॉगिंग करायला वेळ भेटला नाही आणि जे काही व्हिडिओ बनवले ते एडिटिंगला वेळ नव्हता. तर हे पहा, हे आहे माझ्या मामाचं गाव सोरतापवाडी. अरे सोरतापवाडीमध्ये आहे सोरतापेश्वराचं मंदिर. तर मामांनी आम्हाला जेवायला बोलवलं होतं. तर हे आहेत माझे मामा आणि ब्ल्यू जॅकेट घातलेले मामा आहेत. आणि त्यानंतर आम्ही गेलेलो सोरतापेश्वराला. तर मामीनी घरी जेवण वगैरे बनवलेलं, सुंदर असं जेवण बनवलं होतं उपवास सोडायला. त्यांच्याकडे पद्धत अशी आहे की वरण भात हा हवाच उपवास सोडताना, म्हणून वरण भात, बासुंदी, तळण, दोन भाज्या, पुऱ्या असं सगळं काही बेत होता. तर हे पहा, अशा पद्धतीने हे गाव वगैरे आहे. त्यानंतर आता ह्यात इकडे पहा, व्हाईट कलरचे हे होम चालू होतं आणि या व्हाईट कलरच्या साड्या घालून आलेल्या बायका होत्या. आता इकडून आलेत मामा आणि खूप पाऊस होता. पाऊस म्हणजे तुफान पाऊस होता की पाऊस उघडल्यानंतरच आम्ही संध्याकाळी गेलेलो, पाच वाजता निघालेलो. तर म्हणजे माझ्या मम्मीच्या घरापासून अगदी पंधरा मिनटाच्या अंतरावरच मामाचं घर आहे. पण आमचं बालपण इथेच, म्हणजे माझं म्हणावं लागेल. तर माझा भाऊ पण सोबत असायचा, पण जास्त काही तो हे नाही. नंतर तो तिकडे जास्त स्कूलला होता. पण मी माझं बालपण ह्याच ठिकाणी गेलं. तर हे पहा, हा इथे आहे सोरतापेश्वर आणि सोरतापेश्वराचं दर्शन घ्यायचं तर असे सगळे रांग होती. मग त्यामुळं व्हिडिओ काय तिथे असं नव्हतं की व्हिडिओ बनवू नका, फोटो काढू नका, असं काही नव्हतं. त्यानंतर दर्शन घेतलं. इथे आहे सोरतापेश्वराची पालखी, ती घेत त्याचं दर्शन घेतलं, कारण मिरवणूक वगैरे निघते ना त्यानंतर असं. तर हे पहा इथे, आणि खूप सुंदर असे हे सगळं बनवलेलं आहे. आणि खिचडी पण चालू होती पूर्ण खाली असे एकदम सगळं. तर व्हॉइस ओव्हर यासाठी की त्या तिथे काय खूप वारा, थंडी आणि असं महादेवाचे सगळे गाणे चालू होते. जसं ओम नमः शिवायचा जप होता, म्युझिक होतं. तर आपल्याला इथं म्युझिक येऊन द्यायचं नाही आहे आणि मग त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करून आपला व्हिडिओ एडिट करत आहे आज. तर वेळ मिळाला तर मग म्हटलं की आज व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करून एडिटिंग करायचं होतं.
तर हे गाव पहा, संपूर्ण हे सोरतापवाडी गाव आहे आणि सगळा हा वरून व्ह्यू दिसतो. तुम्ही सोलापूर हायवेने जर जात असाल तर सोरतापवाडी फाट्यावर आलं की सोरतापेश्वर असं वर मोठं मंदिर दिसतं, खूप मोठं मंदिर. आणि आम्ही ज्यावेळी जायचो लहानपणी त्यावेळी अशी काही सोय नव्हती. आता ह्यांनी खूप झाडं वगैरे लावून, पहिली नुसती टेकडी होती, आता पहा हे सगळे झाडी केले. त्यानंतर ना हे सगळं मोठं फरशी वगैरे टाकून खूप मोठं बांधकाम केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर.
हॅलो, या ठिकाणी पुरोगामी माध्यमिक विद्यालयाचे ग्रंथपाल संजय गाडवे सर यांच्याकडून या ठिकाणी पाचशे एक रुपये देणगी सभा मंडपासाठी आलेले, तरी त्यांना त्यांच्या हातून सामाजिक धार्मिक कार्य घडो, त्यांच्या हातून चांगले विद्यार्थी घडो, एक विचारांची देवाणघेवाण ग्रंथपाल या माध्यमातून हो ही सोरतापेश्वर भगवंताच्या चरणी आदिमाशक्ती पार्वती माता विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या चरणी विनम्र प्रार्थना. धन्यवाद. गंगानी महेंद्र इनामदार या शिवभक्तांच्याकडून या ठिकाणी एकावन्न रुपये देणगी आलेले आहे. तरी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी भरभराटी त्यांच्या हातून सामाजिक धार्मिक कार्य घडो ही भोलेबाबाच्या चरणी आदिमाशक्ती पार्वती माता विघ्नहर्ता गणपती बाप्पा नंदी भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. ताई हळू हळू चाला मुखाने हर शिवशंकर पार्वती माता गणपती बाप्पा बोला. थोरात सुनील शिंदे या लहान चिमुकल्या भाविकाकडून आपल्या खाऊमधून एकशे एक रुपये देणगी आलेले आहे. तरी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांच्या शालेय जीवनामध्ये त्यांना यश लाभो, त्यांच्यातून सामाजिक धार्मिक आईवडिलांची सेवा घडो ही भोलेबाबाच्या चरणी आदिमाशक्ती पार्वती माता विघ्नहर्ता गणपती बाप्पा नंदी भगवंताच्या चरणी विनम्र प्रार्थना आहे.
तर अशा पद्धतीने भाविकांची नावं पुकारली जात होती, त्यानंतर देणगीदारांची नावं पुकारली जात होते. आणि मामांनीही इथे ह्या ठिकाणी पहा देणगी दिलेली आहे. तर हे मामांचं जॅकेट आहे ना खरंच खूप छान वाटतं, म्हणजे मला पण आवडतं.
धन्यवाद. आलेल्या सर्व शिवभक्तांचं सोरतापेश्वर देवस्थानच्या वतीने मनपूर्वक स्वागताग्रम स्वागतम सुस्वागतम.
आणि मम्मी तर म्हणते की हे अजितदादाचं जॅकेट आहे, कारण अजितदादाचं पण पहा असंच आहे खूप ठिकाणी, उपमुख्यमंत्री अजितदादाचं पण असंच आहे. तर मम्मी चिडवत असते मामांना, तर ठीक आहे, त्यांचं बहीण भावामध्ये असं खूप काही गोष्टी असतात. तर आता हे पहा नंदी, आणि ह्या नंदी नंतर केलेलं आहे, कारण पहिले ना इथे अगदी छोटंसं अगदी छोटंसं अगदी एक व्यक्ती बसेल असं दगडाचं होतं आणि लगेच मंदिर होतं.
गंधारी महेंद्र इनामदार यांच्याकडून एकशे एक रुपये महाप्रसादासाठी आले. धन्यवाद.
आतमध्ये छोटंसं मंदिर होतं, एक खूप मोठं मंदिर बांधलं आहे आता. आणि इकडे काहीच नव्हतं, हे जी फरशी आहे ना तिथे फक्त दगड होते असे मोठे मोठे.
होय.
तर या बायका की नाही फोटो काढण्यासाठी मला बोलवत होत्या आणि ह्यांचं पाहिल्यानंतर खूप ठीक आलेले होते. तर ते समोरची टेकडी पहा, तिकडून आम्ही यायचो अगदी घरी.
ही टेकडी चढून ही टेकडी फोडणी इकडे यायचो वर, असं लय उंचावर यायचो आम्ही आणि असं चढता यायचं नाही, ड एकमेकांना हे करून यायचो आम्ही.
आणि अक्षरशः एकमेकांना असं धरून वर ढकलायला लागायचं. असे ते दगड होते, ह्या दगडावरून वर पायऱ्या होत्या. तर त्यांचं म्हणून तर माणसांना काही जुळायचंच नाही ते की बाबा जमायचंच नाही असे वर यायला.
आपलं कसं आगाशिवनगरला आहे त्या टाईप, आपण कसं आपल्याकडे असंच वाट मिळेल तसं गेलो.
आणि आता पहा खूप सुंदर केलंय पायऱ्या वगैरे. आणि हे खूप दिवसांनी मी गेलेले आहे तिथे. तर आता इथून पुढे पहा ते अशीच टेकडी होती, आता ती झाडं देखील नव्हती.
हे वडाचे झाड लावून इतकं छान केलंय ना खरं.
आता ह्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्याला खूप छान असं बांधकाम केलं आहे फळांनी.
हे हे आज नंतर मोठे झाले होते आणखीन सुंदर वाटणार आहे.
आणि ह्या टेकडीला आता ते सगळं म्हणजे काहीच राहिलं नाही, थोडी टेकडी थोडं पायऱ्या वगैरे केलेल्या आहे आणि त्या पायऱ्या पण थोड्या आहेत की पटकन माणूस वर जाऊ शकतो.
फुलं पाहिली का? सगळी गुलाबाची नर्सरी ती.
अशा शॉर्टकटमध्येच खूप सुंदर केलेलं आहे.
असल्या टेकड्या चढत यायचो आम्ही.
अशा प्रकारे पहा पूर्ण टेकडी होती, जिथे झाडं देखील नव्हती.
हो, ते काय तिकडून यायचो चढवून, ते टेकडी चढायचो आणि ही मोठी.
पण आपण म्हणतो ना झाडं लावावी आणि झाडं जगवावी, तर हे ह्या गावाने करून दाखवलं आहे.
इथं काढायचं का फोटो? स्वामींच्या तिथं काढता का?
आणि तुम्ही जर म्हणताना तर ज्यावेळी पूर्ण सोरतापवाडी फाट्यावरून तुम्ही गावापर्यंत जाणार तर दोन्ही बाजूला वृक्षारोपण केलेलं आहे.
चाललो होतो. हो, नाही नाही, हे छान आहे आणि गर्दी नाही, काही नाही.
खूप मोठ्या प्रमाणावर झाडे लावलेली आहेत, त्यामुळं खूप सुंदर वाटतं.
हम्म. मामांचं वर्णन पाहिलं का कसं केलं तिथं?
आणि ते गावामध्ये तर फुलं जास्त असतात, त्यामुळं खूपच सुंदर दिसतं.
अं, ओळखतात ना त्यामुळे का
तर अशा प्रकारची हे टे टेकडी आहे पहा पाठीमागे. आणि मध्येच कॉल आला म्हणून तर उतरताना आम्ही तिथे थोडं वडाचं झाड होतं, तिथे स्वामींची मूर्ती देखील ठेवलेली होती.
नाही. मेन म्हणजे झाड लावल्यात ना त्याने हे अहो काय नव्हतं इथे, वर टेकडी होती नुसती, पण एवढं हिरवळ केली.
आणि पहा इतकं सुंदर केलंय की आता पूर्ण हिरवं हिरवं टेकडी दिसते.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम आलेले सर्व
एवढे मोठे झाड
खूप सुंदर केलं, खूप
शिवभक्तांचं
करायला किती वर्ष गेली
सुंदर आणि मला खूप
सोरतापेश्वर
असतील.
आवडलं.
देवस्थानच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्यानंतर पहा इकडे स्वच्छता पण तितक्याच मोठ्या प्रमाणावर ठेवली जाते.
ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्या ठिकाणी देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे.
आता हे थोडंसं लोकांनी थोडं टाकलेलं आहे कचरा वगैरे, तर तो दुसऱ्या दिवशी पूर्ण स्वच्छ केला जातो. स्वच्छतेच्या बाबतीत तर इथे खेळणे वगैरे, कारण शेवटचा सोमवार म्हटलं की सर्व शिक्षकांना शाळांना तिथे सुट्टी दिली जाते.
बेल फुलं इथंच आहेत बरं का खाली. का बेलाचं झाड इथे.
आणि बेल आणि फुलं तिथे मुलं विकत होती, तर बेलाचं झाड देखील तिथे समोरच खूप
काय घ्या
हे किती छान केलेलं आहे इथे. आणि इथे खिचडी वाटप चालू होतं, अतिशय सुंदर आणि टेस्टी अशी खिचडी होती.
घ्या घ्या, नको मी नाही येत, घ्या आपल्या पुरतं.
प्रसादाची आम्ही घेतली, घरी गेल्यानंतर खाल्ली आम्ही, तर खूप अशी टेस्टी होती. त्यानंतर आम्ही खाली उतरत आलो, पण मला जुने दिवस आठवले. जुनं म्हणजे आम्ही टेकडीवर अगदी साखर शेंगदाणे घेऊन पायी पायी जायचो. त्यानंतर एवढा ते टेकडी चढायचो, ह्या दगडावरून त्या दगडावर, त्या दगडावरून असं करत वाट देखील नव्हती, पायवाट थोडी होती.
घ्या आता दादा, तसं खालीच चला, तसं गाडी ठेवूया.
त्यानंतर मध्ये मध्ये दगड आले की त्या दगडावर एक पाय ठेवायचा, दुसऱ्याने दुसऱ्या पायाला आधार देऊन अशा प्रकारे आम्ही वर जायचो. आणि आजूबाजूला तर खूप सुंदर केलंय आणि खरंच असं विचार असणं असे प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत ना, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर ते गाववाल्यांचं किंवा तिथल्या गावकऱ्यांचं खरंच खूप आभार मानले पाहिजे.
हो,
त्यांनी खूपच छान केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक करावं असं म्हटलं पाहिजे.
गरम गरम इकडे इथून तिकडे जातात ते पातेले.
आभार मानण्यापेक्षा कौतुक म्हणावं लागेल. हे पहा पाण्याचा टँकर वगैरे सगळं उभा केलेला होता, त्यामुळे सगळी गर्दी होती.
गर्दी नाही हो.
आणि पहा इथून मंदिर किती छान दिसत आहे पहा, खूप सुंदर असं होतं.
एका एक टाका. हा हो, घरीच घ्यायचं.
इकडे गाडी उभी केलेली होती आम्ही आणि पाऊस तर खूपच येत होता.
एका एक टाकून घ्या आता.
त्यानंतर आता
नाही बसणार का बाबू?
थांबा.
आम्ही निघालो आहोत घरी. आता या व्हिडिओमध्ये पूर्ण असं एक झलक आहे मंदिराची, तर पाहू शकता. <laughs> आणि खरंच किती असं मधोमध असल्यामुळं काय होतं, गावाचे दोन्ही भाग दिसतात. तर हे अतिशय सुंदर असं आहे पहा. आता हा व्हिडिओ माझ्या मिस्टरांनी बनवलेला आहे आणि तो त्यामध्ये टाकलेला आहे आता मी, कारण त्यांनी खूप असं स्लोमध्ये बनवत होते आणि खूप छान असं बनवलेलं आहे पहा. हे पहा मामा येऊन उभे राहिले तिकडे. आनंदीचं पूर्ण असं दर्शन केलेलं आहे त्यांनी. तर लहानपणीच्या आठवणी खूप जाग्या झाल्या आणि खरंच खूप वर्षांनी म्हटलं तरी मी गेले खूप वर्षांनी, कारण जरी मी मामाकडे गेले तरी काय वर टेकडीवर जायचे नाही. झालं होतं सुंदर, पण मामा आम्हाला अगोदरच बोलवत होते, या तुम्ही शेवटच्या सोमवारी या, आपण इकडे जाऊया, सोरतापेश्वराला जाऊया. पण आम्ही असं काय खास मनावर घेतलं नव्हतं की गेलो. पण नंतर असं मामा म्हणले नाही तू पण चल, आता तू तरी किती वर्ष झालेले आहे, म्हणून आम्हाला दोघांना ते घेऊन गेले. आणि अतिशय सुरेख असं हे वातावरण होतं. तर ह्यानंतर आम्ही गेलो आहोत मामाच्या घरी. त्यानंतर मामाच्या घरी की नाही मातीमध्ये त्यांनी ब्रह्मकमळ असं लावलेलं आहे, तर त्याची अशी फुलं उमललेली होती पहा या ठिकाणी.
प्लस हे आहे. वरती एक आहे. हम्म.